डायरेक्ट इनडायरेक्ट नाही, हे राज्य पातळीवरती महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतात त्यातली ही चर्चा मी तुम्हाला सांगतो. आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम त्या बैठकीला उपस्थित असतात, त्यामुळे स्पष्ट आदेश आहेत. मग आता हे बघा, नाही
भाजपच्या सांगण्यावरून
बी टीम आहे
नाही नाही जरा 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 थांबा, कृपा करून गैरसमज करू नका. तुम्ही भाजपचे म्हणजे आणि कुणाचे संबंध जोडू नका. दुसरे उमेदवार ज्यांनी उमेदवारी मागितली आहेत, मी नाव घेतो, आदरणीय जयश्रीताई वहिनींनी ती तिकीट मागितली. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की दोन घरं सोडून त्यांचं घर आहे. मदन भाऊ आणि आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलोय, वाढलोय आणि जयश्री वहिनींच्याबद्दल एक नितांत मला आदर आहे. त्यामुळं ह्याबद्दल मी काही बोलणार नाही आहे. त्यांचे ते काय बोलले, त्यांचे कार्यकर्ते काय बोलले, हे याबद्दल आपण खरोखर खोलात जायला नको, कारण मला कल्पना आहे की आपला पहिला शत्रू भाजप आहे. आणि तुम्ही जर का आता कसं आहे, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले आणि त्यामुळं एक कसं असते की तो जसं जखमी झालेला वाघ असतो तसं त्या दृष्टिकोनातनं त्यांची चाल असणार आहे. आणि वाघ जेव्हा जखमी होऊन पुन्हा चवताळून उठतो त्यावेळी त्याची ताकद वाढलेली असते, याची जाणीव आम्हाला आहे. आम्ही अजिबात हवेत नाही आहे. जरी किती महाविकास आघाडीचं वातावरण लोकसभेला चांगलं झालं होतं, आजही आहे. त्यामुळं आम्ही आमच्यातले मतमतांतरं टाळणार आहोत. मतभेद होऊ शकतात, परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये मनभेद आम्ही होऊन देणार नाही.
तुम्ही तुम्ही गेल्या वेळेस थांबायचं आश्वासन दिलंय का त्यांना?
शब्द दिला होता, शब्द.
शब्द.
तर मला ह्या विषयी आता आपण खरोखर बोलायला नको, कारण मी ह्याबद्दल काय बोललो तर त्याचा एक चुकीचा अर्थ काढायला जाईल. ह्या बाबतीतलं माझं उत्तर असेल, मी योग्य वेळी योग्य ठिकाणी याचं उत्तर देईन. ठीक आहे.